श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कृतिका फॅशन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये अशी स्लीव डिझाईन बघणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला ही डिझाईन सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरुवात करूया. तर बघा, हे शो बटन आपण या साडीचा वेस्ट हे आपले जे काठ आहे ब्लाऊजच्या पिसाचे त्याच्यामध्येच आपली एवढी स्लीव तयार झालेली आहे. आणि जो हा शिल्लक कपडा आहे बघा, हा पीस आहे त्या ब्लाऊजचा, तर हा या कपड्यामधूनच मी शो बटन इथे तयार केलेले आहे. आपलं साधं बटन आहे, त्याच्याहून कसं पद्धतीने बटन करायचं आहे ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर बघा, सर्वात आधी आपण अस्तरची बाही कटिंग करून घेऊयात आणि नंतर मग मेन फॅब्रिकची. चला तर सुरुवात करूया. तर बघा, सर्वात आधी मी अस्तर इथे 2 फोल्डमध्ये ठेवून घेतलेला आहे आणि परत एक फोल्ड मारायची आहे. हे बघा, आता नंतर हे झालेलं आहे आपलं 4 फोल्डमध्ये. तर बघा, हे 4 फोल्डमध्ये आपलं अस्तर झालेलं आहे. आता बघा, एक स्केल पट्टी घ्या आणि सर्वात आधी सरळ एक लाईन खाली इथे ड्रॉ करायची आहे. तर बघा, सरळ आपण अशी लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे आणि त्यानंतर काय करायचं आहे, एक मापाचं ब्लाऊज घ्यायचं आहे आणि उंची मोजायची आहे आपल्या बाहीची. तर बघा, सर्वात आधी असे शोल्डरवरून टेप ठेवायचा. हे बघा, 4 इंच आणि एक लाईन आपली उंची आहे. तर सर्वात आधी हे बघा, तर आपल्याला घ्यायचं आहे अर्धा इंच वाढून, तर 4.5 इंच आणि एक लाईन. हे बघा, सर्वात आधी सरळ इथे लाईन ड्रॉ करू आपण. हे बघा, ठीक आहे. त्यानंतर मोजायचं आहे आपल्याला आपल्या बाहीचा दंडघेर. तर बघा, सर्वात आधी अशा पद्धतीने मार्जिन बघूयात आपण. हे बघा, दंडघेर आहे आपला 5 इंच. तर त्यानंतर 5 इंचाचं दंडघेराचं माप टाकायचं आणि परत 1.5 इंच शिलाई मार्जिन. तर बघा, त्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला, इथून 2.25 इंचावर एक मार्जिन करायचं आहे. सरळ जिथे 2.25 इंच मार्जिन आलेलं आहे आपलं, सरळ एक आपण इथे लाईन ओढून घेऊया थोडीशी. ठीक आहे. आता बघा, जर तुम्ही अशा पद्धतीने जर बाही कटिंग केली तर बघा, ही 5 इंचपर्यंत बाही तुम्ही हा फॉर्म्युला यूज करू शकता. तर म्हणजे तुमची बाही कमी सुद्धा पडणार नाही आणि जास्त सुद्धा होणार नाही. सर्वात आधी 5 इंच दंडे घेऱ्याचं माप टाकायचं, 1 इंच मार्जिन आणि परत 1.5 इंच शिलाई मार्जिन. तर बघा, इथे 1 इंच मी शिल्लक मुंढा आरमोल बसायसाठी आपल्याला 1 इंच मार्जिन घेतलेला आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने एकदा बाही कटिंग करून बघा, 5 इंचापर्यंत तुमची बाहीसुद्धा व्यवस्थित बसेल. कटिंग करून बघा आणि नंतर मला सांगा. त्यानंतर 2 इंचावर इथे मार्जिन करायचं.
ठीक आहे, आणि 2 इंचावर मार्जिन केल्यानंतर आपल्याला बाहीला आकार द्यायचा आहे, त्याच्या पुढून तिथे आकार द्यायला सुरुवात करायचा. हे बघा, आणि त्यानंतर आपल्याला फ्रंट भागाला जो आकार लागत असतो तो सुद्धा आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचा आहे. तर बघा आपली बाही आखून झालेली आहे. चला तर मग आपण कटिंग करून घेऊयात. तर बघा मैत्रिणींनो, ज्या पद्धतीने आपण बाही आखलेली आहे त्याच पद्धतीने ते कटिंग करून घेऊयात आपण. सर्वात आधी सेंटरला असं कट मारून घ्यायचं आहे आपल्याला बघा, आणि त्यानंतर समोरच्या गोल आकार सुद्धा आपण इथे कटिंग करून घेऊयात. जो समोरच्या भागाला आपल्याला मासुळी आकार हवा असतो तो सुद्धा इथे कटिंग करून घ्यायचा आहे आपल्याला. तर बघा अस्तरची बाही आपली कटिंग झालेली आहे. चला तर आता आपल्याला मेन फॅब्रिक कटिंग करायचं आहे. तर बघा मैत्रिणींनी, तो आपण मेन फॅब्रिक दोन्ही बाह्याचं सुद्धा इथे कटिंग करून घेतलेलं आहे. चला तर स्टिचिंग कशा पद्धतीने करायचं आहे ते बघूयात. तर बघा मैत्रिणींनो, हे आहे आपलं मेन फॅब्रिक. तर सर्वात आधी आपण मेन फॅब्रिक इथे थोडंसं सेंटरला कट करून घेऊयात. बघा ठीक आहे, आपण इथे कटिंग करून घेतलेलं आहे, म्हणजे आता आपल्याला सेंटर कळून गेलेलं आहे. तर बघा त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, हे बघा आपण इथे मार्क करूयात, म्हणजे आपल्या एकसारख्या प्लेट तयार होतील. तर बघा त्यानंतर मार्जिन करायचं आहे आपल्याला एक 2.5 इंचावर. हे बघा एक 2.5 इंचावर इथे मार्जिन करते, परत एक करायचं 2 इंचावर आणि परत एक करायचं 1.5 इंचावर. ठीक आहे, त्याच पद्धतीने इकून मार्जिन करूयात आपण. पहिलं मार्जिन करायचं 2.5 इंचावर, त्यानंतर करायचं आहे आपल्याला 2 इंचावर बघा, आणि परत करायचं आहे 1.5 इंचावर.
तर बघा तुम्हाला इथे स्पष्टपणे मार्जिन दिसत आहे. तर त्यानंतर काय करायचं आहे, हे जे आपलं पहिल्या रेषेचं मार्जिन आहे ते बरोबर अशी प्लेट उचलायची आणि इथे वरती सेंटरला ठेवायची, हाताने वरती असं प्रेस करायचं. परत दुसरी प्लेट उचलायची जिथे आपण मार्जिन केलेलं आहे, परत इथे सेंटरला ठेवायची आणि असं प्रेस करून घ्यायचं हाताने. परत एक तिसरी प्लेट उचलायची, सेंटरला ठेवायचं आणि असं प्रेस करून घ्यायचं. ओके, आणि त्यानंतर इथे आपण थोडीशी टिप टाकून घेऊयात. तर बघा हे बघा आपण इथे टिप टाकून घेतलेली आहे. त्यानंतर काय करायचं, परत ही प्लेट उचलायची आपल्याला इथे सेंटरला ठेवायची, बरोबर असं सेंटरला प्लेट मार्जिन ठेवायचं. ज्या पद्धतीने आपण इकडून प्लेट टाकल्या त्याच पद्धतीने असे प्लेट उचलायच्या आणि ठेवायच्या आणि हाताने सेटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा हे बघा मात्र एवढी काळजी घ्यायची आहे, आपल्या एकसारख्या प्लेट तयार झाल्या आहे की नाही एवढं मात्र तुम्हाला बघायचं आहे. आणि परत या साईडने सुद्धा आपण एक थोडीशी टिप टाकून घेऊयात. तर बघा आपण आता काय करूयात, परत वरती या साईडने अशा आपण प्लेट सेट करत आपल्याला टिपा टाकत घ्यायचे आहे. बघा तर बघा अशा पद्धतीने आपण टिप टाकून घेतलेली आहे, म्हणजेच ह्या मिऱ्या सेटिंग करून घेतलेल्या आहेत. तर बघा अशाच पद्धतीने दुसऱ्या बाईच्या सुद्धा आपल्याला प्लेट तयार करून घ्यायच्या आहेत. तर बघा इथे दोन्ही सुद्धा आपण बाह्या तयार करून घेतलेल्या आहे. त्यानंतर घ्यायचं आहे आपल्याला अस्तरची बाही कटिंग. तर बघा अस्तरची बाही कटिंग घेतल्यानंतर बघा व्यवस्थित सरळ ठेवून घ्यायचं आहे सर्वात आधी. आणि हे बघा आता काय करायचं, तुम्हाला हे अस्तर अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं, ठीक आहे.
त्यानंतर बघा अस्तरची बाही आपण अशी व्यवस्थित ठेवून घ्यायचं, बघायचं सेंटर. हे बघा हे जे सेंटर आहे आपलं वरतून कट करेल ते व्यवस्थित आपल्या ह्या दोन्ही तिन्ही मिऱ्याच्या बरोबर सेंटरला आलं पाहिजे, म्हणजे जेणेकरून आपलं बाहीचं लुक सुंदर तयार होईल. तर बघा त्यानंतर काय करायचं, अशा पद्धतीने आपण खाली सरळ सरळ एक टिप टाकून घ्यायची आहे. तर बघा मैत्रिणींनो, हे खाली जे शिल्लकचं फॅब्रिक आहे ते आपण कटिंग करून घेऊयात थोडं थोडं, म्हणजे कारण की का आपण टीप टाकल्यानंतर असं जास्तच असं जाडं होईल, त्याच्यामुळे इथे आपल्याला असं कटिंग करून घ्यायचं आहे बघा. आणि त्यानंतर हे बघा आपली अस्तर अशा पद्धतीने फोल्ड करायचं आणि अस्तरवर टीप टाकायची आहे बघा, अगदी बारकाईने बघा. हे बघा अशा पद्धतीने पूर्ण बाहीवर अस्तरवर टीप टाकत घ्यायची आहे. तर बघा मैत्रिणींनो, असं अस्तर आतमध्ये फोल्ड करायचं आणि वरतून टाकायची आहे आपल्याला फिनिशिंग टीप. तर बघा मैत्रिणींनो, आपण इथे अस्तर आणि मेन फॅब्रिक जॉईन करून घेतलेला आहे आणि आता शिल्लकचा जो कपडा आहे तो आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचा आहे. तर बघा आपल्याला साडीतल्या कपड्याचंच एक शो बटन तयार करायचं आहे. तर बघा इथं साधं बटन घेतलेलं आहे मी. तर साध्या बटनाहून शो बटन कशा पद्धतीने तयार करायचं आहे ते बघूयात. तर बघा असं डबल फोल्डमध्ये मी पीस घेत आहे, म्हणजे असं घट्ट होईल आणि आपलं जाडंसुद्धा छान दिसेल. त्यानंतर बघा हे शो बटन आपलं जे बटन आहे साधं ते याच्यामध्ये ठेवायचं आणि असं व्यवस्थित फिट करून घ्यायचं. हे बघा हाताने, ठीक आहे, असं व्यवस्थित असं फिट करून घ्यायचं बघा. आणि त्यानंतर आपला साधा दोरा घ्यायचा बघा आणि असं याच्याभोवती असं घट्ट बांधायचं. हे बघा अशा पद्धतीने 2-3 त्याला फिट ढाके टाकून घ्यायचे बघा. तर बघा त्यानंतर काय करायचं आपल्याला, हे असं थोडंसं जे कपडा आहे ते असं व्यवस्थित कैचीने असं सेटिंग करून घ्या त्याला, म्हणजे काय होईल असं कपडा तो घट्ट जो आहे तो आपला व्यवस्थित होईल. तर बघा त्यानंतर घ्यायची आहे आपल्याला सुई धागा आणि इथे फिटिंग करायचं आहे आपलं शो बटन. तर ठीक आहे बघा अशा पद्धतीने आपल्याला सुई धागा घ्यायचा आणि ते शो बटन फिट करायचं आहे. तर बघा आपण इथे शो बटन लावून घेतलेलं आहे बघा किती सुंदर दिसत आहे. अशाच पद्धतीने दुसरी सुद्धा बाही इथे तयार करून घ्यायची आहे बघा.